नमस्कार मित्रांनो, आज आपण ओन या शब्दाचा वापर इंग्लिश लँग्वेजमध्ये कसं केलं जाते ते आज आपण शिकणार आहोत. ओन याचा अर्थ होतो स्वतःचे किंवा स्वतःचा किंवा स्वतःची, स्वतःचे, चाची, म्हणजे स्वतःचं, स्वतःचं काही पण वस्तू असो किंवा व्यक्ती असो, हे सांगण्यासाठी जेव्हा आपण सांगतो किंवा सांगायचे असते त्यावेळेस ओनचा वापर केला जाते. ओन हा एक रिलेटेड वर्ड आहे, संबंध सूचक शब्द आहे. त्यामुळे ओनचा वापर सेंटेन्समध्ये कसं केलं जाते ते आज आपण शिकणार आहोत. मी फॉर्म्युला नाही लिहिला. Subject plus main verb plus other word. याच्यामध्ये object, sorry for that, main verb नाही, हेल्पिंग वर्ब.